मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, पूर्ण व्हिडिओ पहा, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. मित्रांनो, मला जेव्हापासून अगदी चांगलं कळायला लागलं म्हणजे वयाच्या वीस नंतर, लक्षात घ्या, तेव्हापासून मला असं वाटायचं की या देशामध्ये या देशामध्ये जोपर्यंत आंबेडकरवादी समाज आहे, या देशामध्ये जोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारा वर्ग आहे, मग तो कोणत्याही जातीचा असो, येथे जात महत्त्वाची नाही, धर्म महत्त्वाचा नाही, परंतु इमानदारीने इमानदारीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारा वर्ग जोपर्यंत या देशामध्ये आहे तोपर्यंत हा देश सुरक्षित आहे, या देशातील संविधान सुरक्षित आहे, या देशातील न्यायव्यवस्था सुरक्षित आहे, या देशातील समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय ही मूल्य सुरक्षित आहेत असं मला वाटायचं. परंतु मागच्या काही चार दोन वर्षामध्ये हे कुठंतरी डळमळीत झालं होतं, कारण आज पूर्णपणे व्यवस्था पोखरली गेलेली आहे. आज जेवढ्या काही संविधानिक संस्था आहेत यांच्यावर हमले झालेले आहेत, या सुद्धा पोखरल्या गेलेल्या आहेत, या आतमधून डळमळीत झालेल्या आहेत, यांचा पाया हललेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये हा माझा विश्वास कुठंतरी तुटताना वाटत होता. परंतु काल वंचित बहुजन आघाडीचा मोर्चा पाहिला आणि त्या मोर्चामध्ये खास करून जो जोश पाहिला आणि तो जोश पाहिल्यानंतर एक मनामध्ये परत एक आशा प्रज्वलित झाली की नाही, लक्षात घ्या, नाही, हा देश हा देश सुरक्षित आहे. कारण आजही आंबेडकरवादी, आजही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारा वर्ग हा जिवंत आहे, लक्षात घ्या. आणि आजही तीच धग, आजही तीच आग त्याच्या हृदयामध्ये आहे आणि ती कधीही विझणार नाही. जोपर्यंत चंद्र तारे आहेत, जोपर्यंत या पृथ्वीवर शेवटचा माणूस आहे तोपर्यंत ही धग कायम राहणार आहे. आता हे सिक्कामोर्तब झालेलं आहे, लक्षात घ्या. आर एस एसने जेवढा काही धुमाकूळ मागच्या चार दोन वर्षामध्ये घातलेला आहे याला अगदी संविधानिक मार्गाने, लोकशाही मार्गाने अगदी थोबाडीत मारण्याचं काम वंचित बहुजन आघाडीने, आंबेडकरवादी कार्यकर्त्यांनी आज केलेलं आहे. आता मित्रांनो, एकीकडे आपण पाहतो की वंचित बहुजन आघाडी किंवा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारा जेवढा वर्ग आहे त्यामध्ये मी सुद्धा आलो, हा जेवढा वर्ग आहे एकीकडे ज्या पद्धतीने आर एस एसच्या मनुवादी विचारधारेला, विषमतावादी विचारधारेला विरोध करत आहे आणि एकीकडे काँग्रेस पक्ष सुद्धा विरोध करत आहे, त्याच ताकदीने विरोध करत आहे. परंतु काँग्रेस विरोध करत होती तरी सुद्धा एक हृदयामध्ये आशा जी प्रज्वलित व्हायची होती ती होत नव्हती. माझ्यासारखा जो कार्यकर्ता आहे, एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला, अगदी एक खालच्या लेवलचा कार्यकर्ता, लक्षात घ्या, त्याच्या हृदयामध्ये आशा प्रज्वलित होत नव्हती काँग्रेस ज्यावेळेस आंदोलन करत होतं. परंतु आज एकाच दिवसामध्ये एकाच दिवसामध्ये या वंचित बहुजन आघाडीच्या या आंदोलनाने जी आशा प्रज्वलित केलेली आहे ती आशा काँग्रेस का प्रज्वलित करू शकली नाही, याचं हा प्रश्न मला पडलेला होता आणि याचं उत्तर सुद्धा आज सापडलेलं आहे. आणि हे समजणं गरजेचं आहे, समाजाला समजणं गरजेचं आहे, समाजातील प्रत्येक घटकाला समजणं गरजेचं आहे. खास करून जो बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारा कार्यकर्ता आहे तो प्रत्येक वर्गामध्ये आहे, लक्षात ठेवा. अगदी ज-, जरी आपला विरोध हा आर एस एसला असला तरी काही जे राजू परुळेकर सारखे जे ब्राह्मण आहेत त्यांना ते सुद्धा तितक्याच ताकदीने बाबासाहेब आंबेडकर यांना मानतात. अगदी ब्राह्मण असेल, मराठा असेल, ओबीसी असेल आणि बौद्ध समाज असेल आणि अन्य जे दलित आहेत, या प्रत्येक वर्गामध्ये बाबासाहेब आंबेडकरांना अगदी मनापासून मानणारे लाखो करोडो कार्यकर्ते आहेत. संविधानाला मानणारे सुद्धा करोडो कार्यकर्ते आहेत. या सगळ्यांना हे कळणं गरजेचं आहे, या सगळ्यांना हे कळणं गरजेचं आहे. हा फरक नेमका काय आहे की काँग्रेस ती आशा प्रज्वलित का करू शकत नाही? लक्षात घ्या, तुम्हाला आता अशोक चव्हाण यांचं उदाहरण माहीत आहे. अशोक चव्हाण यांचं उदाहरण माहीत आहे, काँग्रेसने काय केलं नाही अशोक चव्हाण यांच्यासाठी. आणि यावेळेस ज्यावेळेस आर एस एसला शंभर वर्ष झाले, आज अशोक चव्हाण कुठे आहेत? आज अशोक चव्हाण आर एस एसच्या त्या पथसंचालनाला फुलं टाकत आहेत. म्हणजे एक राहुल गांधीबद्दल आमचा आक्षेप नाही, परंतु एकटा राहुल गांधी काय करणार? एकटा राहुल गांधी काय करणार? बाकी काँग्रेसच्या एकाही नेत्यावर विश्वास ठेवण्यासारखं नाही. म्हणजे यांनी विश्वास बुडवलेला आहे. खालचे एवढे जेवढे नेते आहेत या सर्वांनी विश्वास बुडवलेला आहे. अगदी बाळासाहेब थोरात असतील किंवा कोणीही असेल, काँग्रेसचा कोणताही असेल, हे कधी भारतीय जनता पार्टीमध्ये जातील किंवा कशामध्ये जातील किंवा आर एस एस सोबत जातील, यांचा कोणाचाही भरवसा नाही. म्हणजे जनतेचा विश्वास तोडण्याचं काम केलेलं आहे. अशोक चव्हाण यांचं एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये उदाहरण दिलं. असे कितीतरी गल्लीपासून दिल्लीपर्यंत हजारो उदाहरणं आहेत. आणि मग अशामध्ये प्रश्न निर्माण होतो, काय होतं, एकदा विश्वासाला तडा गेल्यानंतर मग विश्वास कोणावर ठेवायचा हा प्रश्न निर्माण होतो. आणि अशामध्ये अशामध्ये आपल्या विचारधारेवर एकदम चट्टानाप्रमाणे, पहाडाप्रमाणे, अगदी ठाम, अगदी हिमालयाप्रमाणे, हिमालय पर्वत जर तुम्ही पाहिला नसेल तर पहा, अगदी हिमालयाप्रमाणे मजबूतीने मजबूतीने उभा असणारा बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारा जो वर्ग आहे आणि या वर्गाचं जे कार्य आहे ते सुद्धा या सगळ्यांना कळणं गरजेचं आहे. बाबासाहेब आंबेडकरांवर प्रेम करणारे जेवढे काही वेगवेगळ्या जाती धर्मामध्ये जे लोक आहेत या सगळ्यांना हे कळणं गरजेचं आहे. आणि आतापर्यंत या सर्वांनी सत्ता भोगली हजारो वर्षापासून या सर्व वर्गाने, लक्षात ठेवा, सर्व क्षत्रिय असेल, ब्राह्मण असेल, या सर्व वर्गाने सत्ता भोगली, आजही त्यांच्याच ताब्यामध्ये सत्ता आहे. परंतु आज पंच्याहत्तर वर्षामध्ये या लोकांनी काय दिलेलं आहे? आज न्यायव्यवस्थेचे तीन तेरा झालेले आहेत. आज संविधान संविधान फक्त टिकून आहे, या संस्था फक्त टिकून आहेत ते केवळ आणि केवळ आंबेडकरवादी समाजामुळे, केवळ आणि केवळ या निळ्या झेंड्यामुळे. लक्षात ठेवा, ज्या पद्धतीने वर आकाश आहे वरती, ज्या पद्धतीने वरती आकाश आहे आणि या आकाशाने एक मायेचं प्रेमाचं पांघरून आपल्या सर्वांवर घातलेलं आहे, अगदी तशाच पद्धतीने एका विशाल हृदयाने, विशाल हृदय प्रेमाच्या हृदयाने, गौतम बुद्धांच्या करुणामय हृदयाने, एक निळ्या झेंड्याने आपल्या सर्व मानव जातीवर पांघरून घातलेलं आहे. आणि त्यामुळे आणि त्यामुळे समस्त बहुजनांनी विचार करणं गरजेचं आहे, ओबीसींनी विचार करणं गरजेचं आहे, मराठ्यांनी विचार करणं गरजेचं आहे आणि ब्राह्मणांनी सुद्धा, जे चांगले ब्राह्मण आहेत त्यांनी सुद्धा विचार करणं गरजेचं आहे की एकदा दहा वर्षासाठी या आंबेडकरवादी समाजाकडे तुम्ही सत्ता देऊन बघा. लक्षात घ्या, वंचित बहुजन आघाडीची आघाडीची सत्ता का येत नाही याचं विश्लेषण मी अनेकदा केलेलं आहे. आणि त्यांनी जर काही छोटाले बदल आहेत ते जर बदल केले, लक्षात घ्या, कारण आता हे सांगून सुधारणार नाही. प्रस्थापित व्यवस्था जर प्रेमाने सुधारली असती तर या देशामध्ये पाठीमागेच बदल झाला असता. या लोहा लोहे को काटता है यांना प्रस्थापितांना हरवण्यासाठी सुद्धा या आंबेडकरवादी चळवळीला प्रस्थापित व्हावं लागेल, त्या पद्धतीने विचार करावा लागेल, त्या पद्धतीने काम करावं लागेल, त्या पद्धतीने पुढे यावं लागेल, किमान संविधानिक मूल्य रुजवण्यासाठी पुढे यावं लागेल. आणि अधिक अधिक आणि मी तर म्हणतो एकदा दहा वर्षासाठी पूर्ण पूर्ण सत्ता आंबेडकरवादी समाजाकडे जाणं गरजेचं आहे. हे मी मनातून बोलत आहे. मला माहीत आहे की मला माहीत आहे रियालिटी काय आहे, वास्तव काय आहे.
हे इतक्या लवकर होणार नाही, इतक्या लवकर होणार नाही. का होणार नाही? कारण हे दोन समाज आहेत, अडथळे दोन तीन समाज आहेत, हे इतक्या सहजासहजी होऊ देणार नाहीत, कारण हे आजही मनुवादाचे गुलाम आहेत आणि यांना अधिक अधिक गुलाम बनवण्यासाठी हजारो संस्था काम करत आहेत. आणि त्यामुळे तितकंच लक्षात ठेवा, किमान एक आशा आहे आणि ती आता आशा जोपर्यंत लक्षात ठेवा, ओबीसींनो, मराठ्यांनो, ब्राह्मणांनो, जे चांगले आहेत त्यांच्यासाठी बोलत आहे मी, लक्षात घ्या, संविधान सुरक्षित आहे, देश सुरक्षित आहे, घाबरू नका. आज तुम्हाला एक बळ देण्याचं काम, ऊर्जा देण्याचं काम वंचित बहुजन आघाडीने केलेलं आहे. या काँग्रेसकडे सत्ता आहे, भारतीय जनता पार्टीकडे सत्ता आहे, मराठ्यांकडे क्षेत्रा सत्ता आहे, ओबीसीच्या काही नेत्यांकडे सत्ता आहे, ब्राह्मणांकडे सत्ता आहे, परंतु हे लोक तुम्हाला ती ऊर्जा देऊ शकले नाहीत. ती ऊर्जा वंचितने सत्ता नसताना सुद्धा येथील करोडो सर्वसामान्य लोकांना दिलेली आहे. या देशातील दहा कोटी जर प्रस्थापित सोडले तर उर्वरित एकशे तीस कोटी लोकांना ही ऊर्जा देण्याचं काम आज वंचित बहुजन आघाडीने केलेलं आहे. त्यामुळे एकशे तीस कोटी जनतेची सुद्धा जिम्मेदारी आहे की आपलं कोण आहे आणि परकं कोण आहे हे ओळखायला जरी शिकलात तरी आपली फुल ना फुलाची पाकळी उद्देश सफल झाल्याशिवाय राहणार नाही. खूप काही आहे बोलण्यासारखं, एक दोन दिवसांनी परत यावर सविस्तर बोलेल. तुर्तास रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.